सोलापूर मावा विक्रेत्यांवर कठोर कारवाई. नववर्षात मावा विक्रेत्यांवर कठोर कारवाई. अवैध विक्रीतून दरमहा कोट्यावधींची उलाढाल. राज्यात 2012मध्ये गुटखाबंदी झाली, तरी पण आजही प्रत्येक पानटपरीवर गुटखा मावा मिळतोच अशी वस्तुस्थिती आहे. याशिवाय शाळा, महाविद्यालयांसह शासकीय, निमशासकीय व आरोग्य संस्थांच्या 100 मीटर परिसरात तंबाखू, तंबाखूजन्य पदार्थ विक्रीवर निर्बंध आहेत. मात्र गुटखाबंदी असो की कोठपा कायदा असो, सर्रासपणे पायदळी तुडविला जात आहे. शहर ग्रामीणमध्ये हजारो तरुण मावा विक्रीतून दरमहा लाखो रुपयांची कमाई करतात, अशीही वस्तुस्थिती आहे. अशा अवैध धंद्यावर आता नववर्षात जानेवारी अखेर छापे टाकून कारवाई केली जाणार आहे. महाराष्ट्रात गुटखाबंदी आहे, पण शेजारील राज्यात नसल्याने तेथून चोरीच्या मार्गाने अनेक जण गुटखा सोलापूरसह राज्यभरात विक्रीसाठी आणला जातो. याशिवाय आता गुटखा विक्री करण्यापेक्षा मावा विक्रीवर अनेकांचा भर असून त्यासाठी कतरी सुपारी देखील पोतीच्या पोती भरून आणली जात आहेत. आता त्यावरही विशेष भर दिला जाणार असल्याचे अन्न व औषध प्रशासनाने स्पष्ट केले आहे. 4 दिवसांपूर्वी नांदणी टोल नाक्यावर जवळपास 20 लाखांहून अधिक रकमेची सुपारी जप्त करण्यात आली. कर्नाटकातून ती सुपारी दिल्लीला नेली जात होती. दरवर्षी अन्न व औषध प्रशासनाकडून धाडी छापे टाकून अशा अवैध धंद्यांवर कारवाई केली जाते. त्यात दरवर्षी साधारणतः 50 कोटींहून अधिक रुपयांचा मुद्देमाल जप्त केला जातो. पण या विभागाकडील 50% पदे रिक्त असल्याने कारवाईत सातत्य नाही व अन्य विभागातील काही जण चिरमिरीमुळे जिल्ह्यात अवैध धंदेचालक वाढल्याचेही चित्र पाहायला मिळत आहे. राज्यात 20 जुलै 2012 रोजी गुटखाबंदीचा निर्णय झाला. त्यानुसार तंबाखूजन्य व सुगंधित पदार्थांच्या विक्रीवर निर्बंध आहेत. तरी देखील शहर जिल्ह्यात मावा विक्रीचे प्रमाण लक्षणीय असल्याची स्थिती आहे. नवीन वर्षात आता मावा विक्रेत्यांसह गुटखा व बंदी घातलेल्या पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. त्याचे नियोजन सुरू असून लवकरच त्यानुसार कारवाई सुरू होईल. साहेबराव देसाई, सहाय्यक आयुक्त, अन्न व औषध प्रशासन, सोलापूर.